श्री गुरुदेव दत्त. खुप लोकांना सतत शिव्या देण्याची सवय असते. शिव्या देणे हे केवळ राग किंवा द्वेष त्यांना व्यक्त करण्याची गोष्ट नाही, तर ते आपल्या मानसिक स्थितीचे प्रतिबिंब असते. तेव्हा ते फक्त त्या व्यक्तीला दुखावणे असे नाही, तर आपल्याला मन आणि चारित्र्य यावर वाईट परिणाम होत असतो. अशा वाईट सवयीचा आपल्या सामाजिक, मानसिक आणि कौटुंबिक जीवनावर खोलवर परिणाम होतो. शिव्यांचा वापर म्हणजे संवादाचा एक वाईट मार्ग आहे, जो आपल्याला इतरांपासून दूर नेतो आणि प्रतिष्ठा कमी करतो आणि नात्यामध्ये अंतर निर्माण करतो. चला जाणून घेऊया शिव्या देण्याचे परिणाम कोणते आहेत. नैतिकतेचा त्रास होतो. शिव्या देणे म्हणजे आपली मान, मर्यादा व संस्कृतीची पातळी खाली आणणे आणि आपल्या विचारसरणीचे आणि आजच्या धर्माचे प्रतिबिंब आपल्या बोलण्यातून दिसते. शिव्या देणारे व्यक्ती इतरांच्या नजरेत आपली प्रतिष्ठा गमावते. एकमेकांशी बोलून संवादाने आपली ओळख तयार होते. त्यामुळं शिव्यांचा वापर टाळल्यास आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा दर्जा उंचावतो. नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. शिव्या दिल्याने आपल्या जवळच्या नात्यावर नकारात्मक परिणाम होतो. अशा शब्दाचा वापर केल्याने दुसऱ्यांच्या मनात दुःख आणि राग निर्माण होतो, ज्यामुळे नात्यात ताण येतो. एखाद्या कुटुंबातील सदस्य किंवा नवरा बायकोला सतत शिव्या ऐकत असतील तर त्यांच्याशी आपला संवाद आणि विश्वास हरवतो. त्यामुळे आपले नाते तुटण्याची व नातेसंबंध तुटता होण्याचे वातावरण निर्माण होते व नाते तुटण्याची शक्यता वाढते. मनात असून असुतला निर्माण होते. शिव्या देणे हे नकारात्मक भावना बाहेर पडण्याची पद्धत असते. जेव्हा आपण सतत अशा अपशब्दाचा वापर करतो तेव्हा आपल्या मनात असुतलता निर्माण होते. रागाच्या क्षणामध्ये तणाव आणि चिडचिड वाढते. शिव्यांच्या सवयीमुळे आपल्याला शांतीपूर्वक जीवन जगणे कठीण होते. सामाजिक प्रतिष्ठा कमी होते. कोणत्या समाजात, कार्यक्रमात किंवा सार्वजनिक ठिकाणी शिव्या देणाऱ्या व्यक्तीची प्रतिमा नकारात्मक तयार होते. बरेच लोक अशा व्यक्तींना बोलणे टाळतात आणि आपल्या बोलण्याला गांभीर्याने घेत नाहीत. त्यामुळे आपले सामाजिक प्रतिष्ठा कमी कुठेतरी होते आणि सन्मान कमी होतो, ज्यामुळे व्यक्तिमत्वावर दीर्घकाळ टिकणारा विश्वास कमी होतो व त्याचे वाईट परिणाम होतात. व्यावसायिक जीवनावर परिणाम होतो. शिव्या देणे हा व्यक्तीच्या व्यावसायिक जीवनावर देखील होत असतो. एखाद्या कार्यालयात किंवा व्या <clears throat> व्यावसायिक ठिकाणी शिव्या वापरल्यास आपल्याबद्दल आदर कमी होतो. अशा वागण्यामुळे आपल्या ज जबाबदारी बदलते किंवा मग मिळणे अवघड होऊ शकते. शिवया तर सहकार्यासोबत मैत्रीसुद्धा तुटू शकते, कारण प्रत्येक वेळी आपल्याला व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा आदर कमी होतो. अशा वागण्यामुळे आपल्याला जबाबदारी बदलते किंवा मग मिळणे अवघड होऊ शकते. शिवाय इतर कार्यक्रमाची आपली मैत्रीसुद्धा तुटू शकते, कारण प्रत्येक वेळी आपल्याला व्यवसायाच्या ठिकाणी समजून घेणार कोण नसतं. एक वेळा घरातील लोक आपल्याला समजून घेतात की आपण रागावलो आहोत, पण बाहेरच्या व्यक्ती कोणतेही समजून घेता नाही. शिव्या देणे खूपच घेत नाहीत. रागावर ताबा ठेवणे कठीण होते. शिव्या देणाऱ्यांचा राग नियंत्रणात राहत नाही. सतत शिव्या देणारे व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करते आणि त्यामुळे आपल्या भावनावर नियंत्रण ठेवू शकत नाही. परिणामी अशा व्यक्तींना रागावर ताबा ठेवणे शक्य होत नाही. मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. शिव्या देणे आपल्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करत असते. अशा नकारात्मक शब्दाचा सतत वापर केल्याने आणि चिंता निर्माण होऊ शकते. आपल्या शरीरामध्ये निगेटिव्ह हार्मोन्स तयार होतात. शांततेचा अभाव निर्माण होतो. शिव्याचा वापर आपल्यामध्ये आणि आपल्या भोवतालच्या वातावरणात अस्थिरता निर्माण करतो. जेव्हा एखाद्या घरात किंवा समाजात अशा शब्दाचा वापर सतत होतो, तेव्हा शांतता हरवते. आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी अव्यवस्था निर्माण होते. घरात लहान मुलं असतील तर ते वाईट शब्द लगेच लक्षात ठेवतात आणि बाहेर त्याचा शब्दाचा वापर करतात. शिव्या देत असताना त्या व्यक्तीच्या शरीरात अनेक नकारात्मकता आणि रासायनिक बदल घडतात, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. अशा स्थितीत शरीरात त्वरित काही प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता असते. शिव्या देण्याच्या वेळी राग आणि तणावाच्या तीव्रतेमुळे शरीरात कॉर्टिसोल आणि एड्रेनालिन या तणाव संबंधित हार्मोन्सची पातळी वाढते. हे हार्मोन्स पुढील परिणाम घडवतात. हृदयाची गती वाढते, रक्तदाब आणि हृदयाचे ठोके वाढतात, ज्यामुळे रागाच्या वेळी हृदयावर अधिक ताण येतो आणि रक्तदाब वाढतो. उच्च रक्तदाबामुळे दीर्घकाळ हृदयविकार, आणि शक्य असतो. न्यूरोट्रान्समीटरचे असंतुलन होऊ शकते. हे मेंदूतील राग, आनंद आणि भावनिक प्रतिक्रियांशी संबंधित असतात. डोपामिन वाढल्यामुळे व्यक्तीला तात्पुरती तणावमुक्ती किंवा स्फूर्ती जाणवू शकते, पण याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. सहनशीलता कमी झाल्यामुळे व्यक्तीला नैराश्य आणि अस्वस्थता आणू शकतो. रागाचा आणि शिव्या देण्याचा स्थिती शरीरातील श्वास घेण्याचा वेग वाढतो. फुफ्फुसांमध्ये जास्त ऑक्सिजन घेण्याचे प्रयत्न होतात, परंतु त्यामुळे शरीरावर ताण निर्माण होतो व हृदयावर अतिरिक्त भार पडतो. पचनावर परिणाम तणावाच्या स्थितीत पचनसंस्थेवर परिणाम होतो. शिव्या देत असताना तणावामुळे शरीरातील पचनक्रिया मंदावते, कारण मेंदू शरीराच्या इतर भागांना अधिक ऊर्जा पाठवतो. यामुळे अपचन, ॲसिडिटी आणि पोटाचे इतर विकार उद्भवू शकतात. शिव्या देत असताना शरीरातील मांसपेशी ताणल्या जातात. हा ताण विशेषतः खांद्यांमध्ये, मानेला, पाठीला जाणवतो. यामुळे दीर्घकाळाला मांसपेशींच्या वेदना, स्नायूंची ताठरपणा आणि दुखणे होऊ शकते. रक्तातील साखर पातळी वाढते. तणाव आणि रागाचा वेळ शरीरात अधिक ऊर्जा मिळवण्यासाठी रक्तातील साखरेची पातळी शरीर वाढवते. यामुळे मधुमेह असलेली किंवा रक्तातील साखर पातळी नियंत्रित ठेवण्याची गरज असलेल्या लोकांसाठी ते घातक ठरू शकते. तणावामुळे शरीरावर होणारे परिणाम हानिकारक असू शकतात. ज्या व्यक्तीला शिव्या देण्या दिल्या जातात त्याच्या मनात काही विशिष्ट मानसिक आणि भावनिक प्रतिक्रिया सुरू असतात. तो समोरच्या व्यक्तीला तितक्याच नकारात्मक ऊर्जेने पाहत असते. ज्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखा वाटू शकतो. त्यातून त्याच्यामध्ये अस्वस्थता निर्माण होते, ज्यामुळे त्या व्यक्तीला राग, दुःख आणि नकारात्मक भावना येऊ शकतात. तुम्ही पाहिलं असेल की कोणी शिव्या दिल्या तर इतर कोणत्याही रागापेक्षा त्या वेळेला येणारा राग हा भयंकर असतो. समोरचा त्यामुळे संरक्षणात्मक भूमिकेत जातो आणि शिव्यांचा प्रतिकार करण्याचा विचार करतो व आत्मसन्मान दुखावला गेल्यामुळे त्वरित प्रत्युत्तर देऊ शकतो. काही वेळा जर त्या व्यक्तीला शिव्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी ताकद नसली तरी परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास तो असमर्थ असेल तर त्याचे निराश आणि असहाय्याची भावना निर्माण होते.
यामुळे त्या व्यक्तीला मानसिक ताण येऊ शकतो व ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. त्याचा आत्मविश्वास कमी होतो. ती व्यक्ती कशी प्रसिद्ध प्रतिसाद देते हे तिच्या संस्कारावर, व्यक्तिमत्वावर, आत्मविश्वासावर, मानसिक स्थितीवर अवलंबून असतं. मित्रांनो, शिव्या देणं आरोग्यासाठी हानिकारक आहे, कारण ते इतरांना दुखवू शकतं, नातेसंबंधांवर नकारात्मक परिणाम करू शकतं. याउलट जर आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्यासाठी जर तुम्ही योग्य शब्दांचा जर तुम्ही वापर करत असाल तर त्याने अधिक चांगल्या प्रकारे प्रश्न सोडवले जाऊ शकतात.